श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 5वा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञानतमेच्छदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता खरा सदस्य सदयतु. गंगाजळ जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल, तुजसी स्तविता प्रेमळ सत्वर त्या ते पावसी. विशेष गंगाजळाहून आपले असे महिमान, पापताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारती. स्वामी चरित्र कराया श्रवण श्रोते बैसले सावधान, प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण रसभरित पुढे पुढे. ज्यांचे सबळ पूर्व पुण्य तया झाले स्वामी दर्शन, ऐसे चोडप्पा आदी करुण भाग्यवंत सेवेकरी. अक्कलकोट नगरात एक तपापर्यंत स्वामी राजवास करीत भक्त बहुत जाहले. वार्ता पसरली चहूकडे, कोणासी पडता साकडे, धाव घेती स्वामींकडे राजे राजवाडे थोर थोर. म्हणती भोसल्यांचे भाग्य परम, स्वामी रत्न लाभले उत्तम. नृपतीही भक्त निस्सीम स्वामी चरणी चित्त त्यांचे. तेव्हा कित्येक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती आणि म्हणती तयांसी बडोद्यामाजी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी. एकदा तयाचे अंतरी विचार ऐसा पातला, अक्कलकोटाहुनी स्वामींसी आणावे आपल्या नगरासी. मग कोणे एके दिवशी सभेमाजी बैसले दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर. बैसले असता समग्र बोले नृपवर तयांप्रती, कोणी जाऊनी अक्कलकोटासी तेथे आणील स्वामींसी, तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. त्याचा राखू सन्मान लागले तितके देऊ धनही. वटपुरी वैकुंठ भवन वसता स्वामी होईल. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन, कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलता झाला उत्तर नृपालागी परियेसा. आपली जरी असी इच्छा स्वामी ते आणावे वटुपरीसी, तरी मी आणीन तयांसी निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी सभाही समग्र आनंदित जाहली. संजीवनी विद्या साधण्याकरता शुक्राजवळी कच जातात दैवी सन्मानिला होता बहुत आनंदे करुणी. नृपतीसह सकळ जने त्यापरी तात्यांसी सन्माने गौरवुनी मधुर वचने यशस्वी हो म्हणता तया. बहुत धन देत नृपती सेवक दिदले सांगाती, जावया अक्कलकोटाप्रती आज्ञा दिली तात्याने. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुणी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुणी स्वामींसी दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहून भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी त्यांची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करती स्वामी सेवा. आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामी सेवक. त्यात वरिष्ठ चोळप्पादिक सेवेकरी निस्सीम. ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी, या नगरातून स्वामींसी कैसे नेऊ आपण. अक्कलकोटीचे सकलजन स्वामी भक्त झाले पूर्ण. स्वामींचेही मन रमून गेले ऐसे ह्या ठाया.
प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्ने कार्य होय सत्वर. लढवूनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. ऐसा मनी धरून विचार करुनी कार्य आरंभले तात्यांनी. संतुष्ट राहावे सेवकजनी ऐसे सदा करिताती. करुनी नाना पक्वान्ने करीती ब्राह्मण भोजने. दिधली बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामीजिया पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करती सर्वदा. प्रसन्न व्हावे भक्तवत्सले कार्य साधावे आपुले. म्हणूनी नाना उपाय केले द्रव्य वेचिले तात्यांनी. ऐशियाने काही न झाले केले तितके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयांसी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठोनी चोळप्पाप्रती. त्याजलागी विनंती करती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेऊन याल बडोद्यासी. मग मल्लराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. मान राहील दरबारी आणि देतील जहागिरी. ऐसे नाना प्रकारी चोळप्पा ते सांगितले. द्रव्येन सर्वे वशा चोळप्पासी लागली आशा. तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. मग कोणे एके दिवशी करीत असता स्वामी सेवेसी यतिराज तया समयासी आनंदवृत्ती बैसले. चोळप्पाने करजोडूनी विनंती केली मधुर वचनी. कृपाळी होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन. आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकुनिया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. पुढले अध्यायी सुंदर कथा पावन होय श्रोता वक्ता. श्री स्वामीराज वदविता निमित्त विष्णुदास असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा एक होत भाविक भक्त. पंचमोऽध्याय गूढः. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवतु.